नमस्कार, Sata's Kitchenमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला थोडीशी वेगळ्या पद्धतीची कैरीची चटणी दाखवणार आहे. अशा प्रकारची कैरीची चटणी तुम्ही कधी केलेली नसेल. ही चटणी एकदम चटपटीत आणि चवदार होते. चला तर मग आपण बनवून घेऊया कैरीची चटणी. कैरीची चटणी बनवण्यासाठी इथे मी एक तोतापुरी कैरी घेतलेली आहे. कैरीला आपण स्वच्छ धुवून घेतले होते. आता तिचे तुकडे करून घेतलेले आहेत. एक चमचा जिरं घेतलेलं आहे आणि चार पाच सुकलेल्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे जर लाल मिरच्या नसतील तर तुम्ही लाल मिरची पावडरही वापरू शकता. दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि इथे मी हरभरा डाळ घेतलेली आहे. डाळीला आपण चार पाच तास भिजवून ठेवले होते. अशी भिजवलेली डाळ आपल्याला इथे वापरायची आहे. आता आपण या सर्वांना मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि त्यामध्ये एक चमचा मीठ टाकून घ्यायचे आहे. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करून घ्या. आता याला आपण मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. मिक्सरमध्ये फिरवले की आपली चटणी तयार होते. चटणी तयार झालेली आहे. या चटणीला आपण वरतून तडका देऊन घेणार आहोत. तडका देण्यासाठी इथे मी एक चमचा तेल गरम करून घेतले आहे. तेल गरम झाले की यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकून घेऊया. मोहरी छान तडतडली की अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचे आहे. जिरंही छान तडतडले की गॅस बंद करून घेणार आहोत आणि हा तडका आपल्याला चटणीवर टाकून घ्यायचा आहे. त्या अगोदर यामध्ये आपण अर्धा चमचा लाल मिरचीची पावडर टाकून घेऊया, म्हणजे चटणीला छान कलर येतो. आता आपण हा तडका चटणीवर टाकून घेणार आहोत. चटणीला मिक्स करून घ्यायचे आहे. आपली चटणी लगेच तयार होते. या प्रकारे चटणी तुम्हीही नक्की करा. ही चटणी एकदम चवदार अशी लागते आणि करायलाही एकदम सोपी आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच सोप्या सोप्या रेसिपीज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही ही रेसिपी वेळात वेळ काढून पाहिली त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार.